हरवलं तुकोबारायांनी. अगे तुला घरी जायचं नाही का? तेवढं म्हणजे महाराज माझं चित्तच ठिकाणावर नाही, तर मी आंघोळीला आलते का पाणी नाही आलते हेच मला माहिती नाही. बरं मी इतकी भेद देहभान हरवले, भार वीत विसरले. परमार्थ करत असताना शरीराचा विसर पडावा, परमार्थ करत असताना पैशाचा विसर पडावा, प्रॉपर्टीचा विसर पडावा. याचा अर्थ प्रॉपर्टी सोडून द्या असं अजिबात नाही. तुम्ही वैभवाने घरात परमार्थ करू शकता, फक्त मी सांगतो तेवढं करा. संन्यास म्हणजे काय? संन्यास म्हणजे भगवे कपडे घालून डोंगरामध्ये तपश्चर्या करा असा नाही. तिथं जरी गेले तरी तुमच्या डोक्यामध्ये प्रपंचाच थैमान आहे. पण संन्यास काय म्हणतात? मी माझी ऐसी आठवण हरपले जयाचे अंतःकरण, पार्था तोच संन्यासी जाण निरंतर. ही ज्ञानोबरायचा संन्यासी. प्रपंचात राहायचं पण प्रपंचावर राहायचं, प्रपंचात नाही. नावेत पाणी पाहिजे का पाण्यावर नाव पाहिजे? खेडला कस काय? नावेत पाणी पाहिजे का पाण्यावर नाव पाहिजे?
पाण्यावर.
पाण्यावर पाहिजे ना, तरच ती तरंगेल ना. नावेत पाणी शिरलं तर एका नावेला छिद्र पडलं ना आतमध्ये पाणी यायला लागलं, दुसरा हुशार होता तो म्हणला दुसरं छिद्र पाडा म्हणजे हे पाणी त्याच्यातून जाईल. असं असं होत असतं का? पाण्यावर ना पाहिजे तसं प्रपंचात तुम्ही पाहिजे का तुम्ही प्रपंचावर पाहिजे? तुमच्या प्रपंच शिरला नाव बुडणार. सगळ्या प्रपंचाचा उपभोग आहे, फक्त प्रपंचात. भगवद्गीतेचा पुरावा सांगतो. पद्मपत्र मी वांबसा विठाला विठाला विठाला. हो. मग मी व्यवहारी असे ना वर्तता, मी व्यवहारी असे ना वर्तता.
मग मी व्यवहारी असे ना वर्तत, मग मी व्यवहारी असे ना वर्तत.
पद्मपत्र मग मी व्यवहारी असे ना वर्तता, मग मी व्यवहारी असे ना वर्तता.
मग मी व्यवहारी असे ना वर्तत, मग मी असे नावर्तन.
हो, कुठलीही गोष्ट करताना नफा आणि तोटा पाहिला पाहिजे. शेती असो, व्यापार असो, परमार्थ असो, काही असो, नफा आणि तोटा पाहिला पाहिजे. जे भजन केल्याच्या नंतर जगाच्या मालकाची जर प्राप्तीत होत नसेल तर ते भजन तोट्यातच आहे ना. नफा आणि तोटा. मला सांगा, ज्या जगाच्या मालकाची बायको लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीवर डोळा ठेवणं योग्य आहे? एखाद्याच्या बायकोवर डोळा ठेवणं चूक आहे का? बरोबर चूक आहे ना. तुम्ही लक्ष्मीवर डोळा ठेवता, लक्ष्मी कोणाची बायको आहे? भगवंताची. आणि त्याच्या बायकोवर तुम्ही डोळा ठेवले तो तुम्हाला प्रसन्न होईल का तुम्हाला गाडून टाकेल? लक्षात घ्या महाराज. आणि पैसा जरी असला ती त्याच्या चरणाची दासी. मग सर्वस्वे करोनी सेवा, अभिमान सांडोनी पांडवा, पाय धुवावयाची दैवा प्राप्त झाली.
पांडवाची पाय धुवायच्या दैवा पात्र झाली.
ती लक्ष्मी त्या जगाच्या मालक. लक्ष्मीची ताकद सांगताना ज्ञानोबाराय म्हणतात, ती या नावडोनी मोडी ती तरी महेंद्राचे रंक होती, ती जया झाडाकडे पाहती ते कल्पवृक्ष. महाराज लक्ष्मी खेळता खेळता तिया खेळता करिता घरकुली. लक्ष्मी खेळता जिवंत अमरावती तयार झाली. एक बाहुली केली लक्ष्मीने चिखलाची आणि त्याच्यात बसवली. ती म्हणली हा आमचा इंद्र आहे. जिवंत इंद्र तयार झाला महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात ती जया झाडाकडे पाहते ते कल्पवृक्ष. आणि महाराज ती अमरावती जसं लहान मुली खेळ खेळताना खेळ खेळायचं झालं की मोडून निघून जातात, तसं लक्ष्मीचा खेळ खेळायचा झाला, लात मारली ती या नावडून मोडी ती तरी महेंद्राचे रंक होती. इंद्र खाली पडला. एवढी मोठी लक्ष्मीची सेवा, ती जगाच्या मालकाची दासी. मग तो जर आपला झाला तर लक्ष्मीला या म्हणायची गरज नाही महाराज. ती.